जय माता दी मोबाईल शॉपी आपल्यासाठी घेऊन येत आहे सर्व प्रकारचे ब्रँडेड मोबाईल व ॲक्सेसरीज. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध, तेही योग्य दरात.
हाथों में भर के चला बिजलियां.
भगवा सप्ताह निमित्ताने बजाजनगर शाखेच्या वतीने तालुका प्रमुख बाळासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली उपतालुका प्रमुख विशाल खंडागळे यांनी महाराणा प्रताप चौक येथे व्यापारी व्यवसाय नागरिकांना भगवे झेंडे वाटप कार्यक्रम आयोजित केला होता. प्रसंगी उपजिल्हा प्रमुख बप्पा दळवी, अरविंद धीवर, शहर प्रमुख सागर शिंदे, उपतालुका प्रमुख सुदाम बर्डे, लक्ष्मण लांडे, विभाग प्रमुख गणेश सूर्यवंशी, गजानन सरकटे, आत्माराम सातपुते, रामेश्वर पवार, धोंडीबा वरवटे, कैलास वाघ, अनिल मानके, साई पनकडे, अमोल वाघमारे, विष्णू पटले आदींची उपस्थिती होती. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी संजय निकम.
माझं नाव ऋषी संजय नारांगे, जय मातादी मोबाईल शॉपीचे ओनर आहेत. आपल्याकडे सगळे मॉडेल आहे, आयफोन पासून छोटे नोकिया पर्यंत सगळे मॉडेल आहे. आपल्याकडे सगळ्या मोबाईलची चार वर्षापर्यंत सर्व्हिस आहे. काही प्रॉब्लेम कस्टमरला आल्यावर आम्ही स्वतः सर्व्हिस सेंटरला पाठवतो. आणि समजा कोणी म्हातारे वगैरे मोबाईल घेऊन गेले, त्यांना काही कळत नाही, तर आम्ही दुसरे कस्टमर सोडून पूर्णपणे टाइम देतो की ते कस्टमरला सॅटिस्फॅक्शन पाहिजे. जे कळत नाही ते पूर्ण समजवून सांगतो. आपल्याकडे ऍक्सेसरीज पण सगळे ब्रँडेड आहे. आपण चायना कोणत्या ऍक्सेसरीज पण ठेवत नाही. आणि ग्लास कव्हर सगळे प्रकारचे आपल्याकडे ऍक्सेसरीज अवेलेबल आहेत. एक वेळ आवश्यक भेट द्या.
आमचा पत्ता मेन रोड, लोकमान्य टिळक वाचनालय समोर, श्रीरामपूर. संपर्क करा नऊ एक सात पाच आठ आठ सहा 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 सहा, आठ सहा सहा आठ तीन सहा तीन सहा दोन एक. करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.